या ठिकाणी आम्ही या ठिकाणी पानग्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बै अमरावती जिल्ह्यातील बहिरम या ठिकाणी सध्या यात्रा सुरू आहे. त्या ठिकाणी पानगे विशेष विशेष प्रकार म्हणून ओळखला जातो, तर तोच प्रकार आम्ही या ठिकाणी करत आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी आम्ही जाडसर दळून आणलेला आहे. त्यामध्ये मोहन घालून म्हणजे गरम तेल केलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं ओवा टाकलेला आहे, जिरं टाकलेलं आहे आणि पाण्याने ती कणिक छानपैकी मळून घेतलेली आहे. त्यानंतर छोटे मोठे असे तीन चार प्रकारचे आम्ही गोळे, काही असा एक छोटा गोळा आधी सुरुवात सर्वात आधी हा गोळा एक करून घ्यायचा, आम्ही या ठिकाणी बनवत आहे. त्यानंतर त्यापेक्षा मोठी एक चपाती केलेली आहे, परत त्यापेक्षा मोठी एक चपाती केलेली आहे आणि एक सर्वात मोठी चपाती केलेली आहे. नंतर प्रत्येक चपातीला छानपैकी असं तेल लावून घ्यायचं. ही पहिली, ही दुसरी, परत याला तेल लावायचं, परत त्यापेक्षा छोटी आणि त्यानंतर एक छोटा गोळा त्याच्यामध्ये ठेवायचा आणि ज्याप्रमाणे आपण पुरणपोळी भरतो त्याप्रमाणे हिला असं पॅक करायचं.
ते बाई करणं
वरचं जे कव्हर असतं ते काढून घ्यायचं.
करू नका बरं का.
हा झाला अमरावती जिल्ह्यातील रोडगा म्हणतात याला.
हे करायला लागते. साक्षी.